Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. सव्वीस जानेवारी रोजी जामखेड शहरामधील शिवनेरी अकॅडमी या ठिकाणी सकाळी आठ वाजता बाफना उद्योग समूहाचे संचालक उद्योजक आकाश बाफना यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. प्रमुख मान्यवरांचं स्वागत संचालक भोरे आणि येथे प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी कवायत करत केलं आहे. यावेळी त्रिदल आजी माजी सैनिकांची उपस्थिती होती. शिवनेरी अकॅडमी या ठिकाणी वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. सर्व महापुरुषांची जयंती तसेच सैनिक भरतीसाठी प्रशिक्षण, सामाजिक उपक्रम, शौर्य दिन, कारगिल विजय दिन, त्याचबरोबर गरीब विद्यार्थ्यांना कमवा आणि शिका असे उपक्रम राबवण्यात येतात. आज शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी बोलताना आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश म्हणाले की जामखेडसारख्या ग्रामीण भागामध्ये शिवनेरी अकॅडमी स्थापन करून देशाच्या रक्षणासाठी सशक्त युवक इथे घडत आहेत. देशभक्ती आणि सामाजिक बांधिलकीचे प्रेरणा युवकांच्या मध्ये रुजवत आहे. देशकार्य आणि सुसंस्कृत समाज घडवणारे अकॅडमी असल्यानं ही जामखेडकरांसाठी अभिमानास्पद बाब आहे, असं त्यांनी म्हटलं. तसेच अकॅडमीचे संचालक कॅप्टन लक्ष्मण भोरे बोलताना म्हणालेत की भारताच्या इतिहासामध्ये प्रजासत्ताक दिन हा सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेलाय. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली देशाला संविधान अंमलात आणून सर्वांना जगण्याचा, राहण्याचा, व्यक्त होण्याचा अधिकार दिला. त्यामुळे प्रजासत्ताक दिन सर्वत्र मोठ्या आनंदात साजरा करण्यात येतो. यावेळी शिवनेरी अकॅडमीचे कॅप्टन लक्ष्मण भोरे तसेच आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश बाफना, सैनिक त्रिदल संघटनेचे उपाध्यक्ष कांतीलाल कवादे तसेच तसेच आयर्नमॅन डॉक्टर पांडुरंग सानप, नामदेव राळेभात, बापू राख तसेच बापू राख पिंपळे सर यांच्यासह मोठ्या प्रमाणात आजी माजी सैनिक, अकॅडमी भरतीपूर्व प्रशिक्षण घेत असलेले विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते.
आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जामखेड येथील शिवनेरी अकॅडमी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. आज या ठिकाणी आल्यानंतर एक अ, अभिमानास्पद वाटतं का आपल्या या जामखेड पंचक्रोशीमध्ये इतकी मोठी अकॅडमी हे एक देशकार्यामध्ये, एक समाज घडवण्यामध्ये आज अग्रेसर आहे. आज या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचे मी या ठिकाणी खूप खूप मी धन्यवाद देतो आणि पुढील कार्यासाठी शिवनेरी अकॅडमीला खूप खूप शुभेच्छा देतो.
सव्वीस जानेवारी हा ऐतिहासिक दिवस भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलेला आहे. आज या दिनी आपल्या देशाचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारताचे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आणून सर्वांना जगण्याचा अधिकार, राहण्याचा अधिकार, वागण्याचा अधिकार अंमलात आणला आणला आणि म्हणून आपण हा आज दिवस एक उत्साहाने पूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. नक्कीच मी सर्व आजी माजी बहादूर सैनिक, शिवनेरी अकॅडमीचे बहादूर विद्यार्थी, आलेले सर्व जामखेड पंचक्रोशीतील पदाधिकारी आणि सर्व देशवासियांना या ऐतिहासिक दिनाच्या भरभरून मनस्वी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भारत.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.